JCB फसवणूक प्रकरणामध्ये हगवणे कुटुंबाचा हात पुन्हा एकदा खोलात गेला आहे. 4 दिवसापूर्वी म्हाळुंगे पोलिसांनी हगवणे मायलेकांना अटक केल्यानंतर शशांक हगवणेचा मित्र प्रणय साठे आणि त्याचे 3 साथीदार यांना म्हाळुंगे पोलिसांनी अटक केलेली आहे. आज या 6 आरोपींना राजगुरुनगर न्यायालयात हजर केलं जाणार आहे. खरं तर आज बकरी ईदची सुट्टी आहे. या सुट्टीच्या दिवशीही न्यायालयामध्ये आज आरोपींना हजर केलं जाणार आहे. काल शशांक हगवणे, लता हगवणे आणि प्रणय साठे यांना राजगुरुनगर न्यायालयात हजर केल्यानंतर आरोपींच्या वकिलांनी युक्तिवाद करत हा JCBचा खरेदी विक्रीचा व्यवहार नसून हा भाडेतत्वावरचा व्यवहार आहे. त्यामुळे पुन्हा एकदा या प्रकरणाला वेगळ्या पद्धतीने वळण लागताना दिसत आहे. शशांक हगवणे यांनी येळवंडे यांच्याकडून जो JCBचा व्यवहार केला होता हा व्यवहार भाडेतत्वावर असल्याचा दावा आरोपींच्या वकिलांनी केला आहे. त्यामुळं शशांकने त्याच्या मित्र प्रणय साठे याच्यासोबत 3 साथीदारांमुळे 30,000 रुपये देऊन या प्रकरणाचा JCB ताब्यात घेतला होता. त्यामुळे या चारही आरोपींना शशांकसोबत आरोपी करण्यात आलेला आहे. त्यामुळं 6 आरोपींची एकत्रित सुनावणी आज राजगुरुनगर न्यायालयात होणार आहे. त्यामुळं आज शशांक हगवणे, लता हगवणे आणि प्रणव साठे आणि त्याचे 3 साथीदार या 6 जणांना पोलीस कोठडी पुढच्या काळात मिळणार का की न्यायालयीन कोठडीमध्ये यांची रवानगी होणार हे काहीच वेळामध्ये समोर येईल. मात्र JCB फसवणूक प्रकरण आणि धमकावल्या प्रकरणामध्ये हगवणे मायलेकांचा पुन्हा एकदा पाय खोलात जाताना दिसतोय. राजगुरुनगर न्यायालयामध्ये आरोपींची बाजूंचा युक्तिवाद कशा पद्धतीने होतो, आरोपींची बाजू कशा पद्धतीने मांडली जाते, JCBचं फसवणूक प्रकरण कशा पद्धतीने हाताळलं जातं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र प्रामुख्याने म्हाळुंगे पोलीस JCB फसवणूक प्रकरणामध्ये 11,70,000 रुपयाची रिकव्हरी करण्यासाठी पुन्हा एकदा शशांक हगवणे आणि लता हगवणेची पोलीस कस्टडी मागू शकतात असा युक्तिवाद सरकारी बाजूने मांडला जाऊ शकतो. त्यामुळं हगवणे कुटुंबाला पुन्हा एकदा पोलीस कस्टडी मिळते की न्यायालयीन कोठडीत रवानगी होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Rohidas Gadge, Saam TV news, Rajgurunagar, Pune.